अक्कलकोट नगर परिषदेच्या 2025मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगरसेवक पदाचे आरक्षण जाहीर झालं आहे. एकूण 12 प्रभागातील 25 जागांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलं असून यामध्ये ओबीसी, अनुसूचित जाती तसेच महिलांना विशेष संधी देण्यात आली आहे. आरक्षणानुसार प्रभाग क्रमांक 1 अ ओबीसी महिला, 1 ब ओपन, 2 अ ओपन महिला, 2 ब ओपन, 3 अ ओबीसी, 3 ब ओपन महिला, 4 अ अनुसूचित जाती SC, 4 ब ओपन महिला, 5 अ ओबीसी महिला, 5 ब ओपन, 6 अ ओबीसी महिला, 6 ब ओपन, 7 अ ओबीसी, 7 ब ओपन महिला, 8 अ ओबीसी महिला, 8 ब ओपन, 9 अ अनुसूचित जाती महिला, 9 ब ओपन, 10 अ ओपन महिला, 10 ब ओपन, 11 अ अनुसूचित जाती महिला, 11 ब ओपन, 12 अ ओबीसी, 12 ब ओपन महिला आणि 12 क ओपन महिला अशी आरक्षण रचना आहे. या आरक्षण यादीत 10 जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या असून त्यात ओपन, ओबीसी आणि अनुसूचित जाती प्रवर्गांचा समावेश आहे. ओबीसी प्रवर्गासाठी एकूण 8 जागा आरक्षित असून त्यात महिलांसाठी विशेष प्रतिनिधित्व आहे. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 3 जागा आहेत.